हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पडवळाची भाजी तर आपण नेहमीच बनवतो, तर आज मी तुम्हाला पडवळांच्या बियांचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही जेवताना सुद्धा खाऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी ते 1 किलो
पडवळातल्या बिया मी थोड्या काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. 5 चमचे तांदूळाचं पीठ, 3 चमचे बेसन, थोडं किसलेलं ओलं खोबरं, मिरची पावडर
आणि मीठ. पडवळाच्या बिया पहिले मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. या बिया फक्त 1 सेकंडसाठीच फिरवायच्या आहेत, जास्त वेळ फिरवायच्या नाही. नंतर वाटलेल्या बिया एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. नंतर त्यात घालायचं आहे तांदूळाचं पीठ, बेसन, किसलेलं ओलं खोबरं, मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक मोठा चमचा पाणी घालायचं. तव्याला तेल लावून तवा गरम करून घ्यायचा. तव्यावरती बॅटर घालून आपण जसा डोसा पसरवतो तसं पसरवून घ्यायचं आणि झाकण लावून भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे पडवळांच्या बियांचा डोसा तयार झालेला आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.